नमस्कार, नवनवीन महत्त्वाच्या पंधरा किचन टिप्स आज आपण पाहूया. एक. अंडे ताजे आहे की शिळे आहे हे ओळखण्यासाठी भांड्यात पाणी घालून त्यात अंडे सोडावे. अंडे ताजे असल्यास ते तळाशी जाऊन आडवे होते, शिळे अंडे असल्यास पाण्यात खाली जाऊन उभे राहते, तर खराब अंडे असल्यावर पाण्यावर तरंगते. दोन. गाजर जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यांची दोन्ही साईडची टोके कापून प्लास्टिकच्या बॅगेत ठेवून फ्रीजमध्ये ठेवावीत. तीन. बटाट्याच्या टोपलीत लसूण पाकळ्या घालाव्या म्हणजे बटाटे कुजत नाहीत, बटाट्याला मोडही येत नाहीत, ताज्यासारखे राहतात. चार. मटण शिजवताना त्यात तीन चार लाल गाजराचे तुकडे करून घालावेत व नंतर मटण नेहमीप्रमाणे शिजवावे, यामुळे मटणाची चव वाढते व ते भरपूर होते. पाच. नारळ फोडताना पाणी सांडते किंवा ते पाणी वाया जाते, हे टाळण्यासाठी नारळाच्या तीन डोळ्यांपैकी एक डोळा जो मऊ असतो तो टोचून फोडून घ्यावा आणि त्यातून पाणी काढून घ्यावे, मग नारळ फोडावा. सहा. थंड वस्तू लगेच गॅसवर न ठेवता आधी फ्रीजमधून काढून बाहेर ठेवाव्या आणि बऱ्याच वेळाने गरम कराव्या, म्हणजे गॅसचा वापर कमी होतो. सात. कढीपत्त्याचे पाने जास्त प्रमाणात असतील तर धुवून सावलीतच वाळवावे. तिखट हव्या त्या प्रमाणात लाल मिरच्या घ्याव्या. एक चमचा जिरे, एक चमचा मिरे आणि दोन चमचे धणे, मीठ, थोडी चिंच घ्यावी. चिंचेशिवाय सर्व गोष्टी तव्यावर कोरड्याच परतून घ्याव्या. नंतर सर्व साहित्य चिंचेसह मिक्सरमध्ये घालून बारीक वाटावे. ही पौष्टिक अशी चविष्ट चटणी भरपूर दिवस टिकते. आठ. कांदा फोडणीस टाकल्यावर तो लवकर शिजण्यासाठी त्यावर चिमूटभर मीठ टाकावे. कांदा लवकर शिजतो. नऊ. अननस पिकला असेल तर त्याला छान वास येतो. कच्च्या अननसाला सुगंध येत नाही, तसेच त्याचा रंगही हिरवट असून तो खूप कडक असतो. अननस जास्त पिकला असल्यास त्याला आंबूस वास येतो, तसेच डोळा दाबून पाहिल्यास तो आत जातो. दहा. लवंग आणि वेलदोडे एकाच डब्यात ठेवू नका, त्यामुळे वेलदोड्याचा सुवास कमी होतो. अकरा. जास्तीच्या लसणीच्या पाकळ्या सुट्या करून एक एक पाकळी उभी चिरा, लसूण झटपट सोलला जाईल. बारा. सुके खोबरे आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक वाटून फ्रीजमध्ये ठेवावे. कोणत्याही शाकाहारी किंवा मांसाहारी पदार्थात घालता येते. स्वयंपाक पटकन होतो. तेरा. भरतासाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होते, याकरता ते प्रखर विस्तवावर भाजावे. चौदा. झुरळे न होण्यासाठी एका कापडावर स्प्रे बाटलीने व्हाईट व्हिनेगर फवारावे आणि या फडक्याने ज्या ठिकाणी झुरळे येतात ती जागा पुसावी. व्हिनेगरने पुसल्याने कपाटांमधील तेलाचे अन्य कसले डाग जाण्यास मदत होतेच आणि या उग्र वासाने झुरळं या ठिकाणी फिरकतही नाहीत. पंधरा. अनेकदा आपण कपाटात किंवा ट्रॉलीमध्ये सामान ठेवताना खाली वर्तमानपत्राचा वापर करतो, पण असे करू नये, कारण यामुळे झुरळ जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते. वरील नेहमीच्या वापरातील उपयुक्त kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.